आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी काँग्रेस पार्टीच्या जाहीरनाम्यात गायरान धारक, महिला व वंचितांचे प्रश्न काँग्रेस पार्टीच्या जाहीरनाम्यात अग्रणी क्रमांकावर असतील, अशी ग्वाही जाहीरनामा परिषदेचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेबांनी दिली. ते हक्क अभियानाच्या वतीने आयोजित गायरानधारक व महिला जाहीरनामा हक्क परिषदेचे आयोजित करण्यात आले होते. त्या व्यासपीठावरून बोलत होते. मानवी हक्क अभियान व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून हंगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 15 डिसेंबर 2023 ते 29 फेब्रुवारी 2024 मतदारसंघातील 300 गावात बैठका घेऊन जनतेचे प्रश्न एकत्र करून आज रोजी जाहीरनामा परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून एकनाथ आव्हाड साहेब, ऊसतोड कामगार संघटनेचे अध्यक्ष राजेश घोडे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून विशाल जमकर, मॅनोरिटा विद्यापीठ अमेरिका, प्रवीण भोरे, शबाना पिरजादे, मारुती नवगिरे, ज्ञानेश्वर काळदाते, उपसरपंच ब्राह्मणगाव, भगवान भोळे, गणेश हाणवते आदी मान्यवर उपस्थित होते. परिषदेचे प्रस्तावित मानवी हक्क अभियानाचे जिल्हाध्यक्ष पप्पूराज शेळके यांनी तर आभार अजय हिवाळे यांनी मानले. परिषदेचे आयोजक पप्पूराज शेळके, दादाराव कांबळे, अरुण सोनवणे, गणेश जोगदंड यांनी केले होते. परिषदेला गायरानधारक व शेळी मेंढी पालन सहकारी संस्थेच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या हॉलमध्ये गायरान हक्क व महिला हक्क परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेचा मुख्य हेतू म्हणजे जे काही प्रस्थापित पक्ष आहे त्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये गायरान आणि महिलाच्या हक्कासंदर्भात जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न जी पार्टी आमचे प्रश्न गायरानाचे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये घेईल त्या संदर्भानं आमचा त्या पक्षाला मतदान करण्याचा निश्चय आहे. म्हणून आजची जी परिषद आहे, महिलाचे प्रश्न, गायरानाचे प्रश्न, गायरानाचा जर प्रश्न पाहिला तर गेल्या 50-55 वर्षापासूनचा जो गायरानाचा प्रश्न आहे, एकूण जर पाहिलं तर गायरानाच्या प्रश्नावर जवळपास 18 शासनानं GR काढलेत महाराष्ट्र शासनानं, परंतु 18 शासनाचे GR असतानाही आमचे गायरान या प्रशासनाच्या उदासीनतेमुळे झालेलं नाही. त्या अनुषंगानं जर जी काही पक्ष पार्टी आमचे प्रश्न, महिलाचे प्रश्न अजेंड्यावर घेईल त्या पार्टीसोबत आम्ही राहू असा या परिषदेमध्ये निर्णय झालेला आहे.
परभणी येथे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याच्या हॉलमध्ये पप्पूराजी शेळके यांनी गायरान हक्क व महिला हक्कावरती एक परिषद ठेवली होती. ही परिषद आज खूप छान अशी झालेली आहे. या परिषदेच्या माध्यमातून गायरान हक्क आणि महिलांचा जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा काय असला पाहिजे. आज उद्या लोकसभेच्या निवडणुका आहेत, परंतु या लोकसभेच्या निवडणुकामध्ये सर्वसामान्यांचा जाहीरनामा येतोय का? सर्वसामान्यांचे मतं घेतले जात आहेत का? त्यांच्या जाहीरनाम्यावरती कुणी बोलतंय का? तर कुणीही बोलत नाही. त्यामुळं गायरान हक्क व महिला हक्काचा जाहीरनामा इथं आज आम्ही मांडलेला आहे. आमचं असं मत आहे की ज्या वेळेस भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली त्यावेळेस पाकिस्तानला काय दिलं, तर त्यावेळेस पाकिस्तानला जमिनीचा तुकडा दिला, एक जमीन दिली आणि त्यांना सांगितलं की इथून पुढची जमीन ही तुमची आणि ही जमीन आमची आहे, म्हणजे भारताची आहे. तर मग पाकिस्तानला त्या काळात जमीन दिली, परंतु इथल्या भारतात असणाऱ्या दलितांना आजही जर माणूस मेला तर माणूस मेल्याच्या नंतर अडीच हात जमीन पुरण्यासाठी त्याला मिळत नाही. माणूस मेल्याच्या नंतर त्याला कुठं जाळायचं याच्यावरून आजही कितीतरी दलितांचे मुर्दे पडलेले आहेत आणि कितीतरी मैतीवरती हल्ले झालेले आहेत. तर मला वाटतं खऱ्या अर्थी लोकशाही देशामध्ये हे योग्य आहे का? तर आमचा सुद्धा गायरान जमिनीचा हा लढा आहे किंवा आमचा सुद्धा जमिनीचा लढा आहे, आमचा सुद्धा हक्काचा अधिकाराचा लढा आहे तो. म्हणून तो लढा आम्ही येणाऱ्या काळामध्ये इथल्या जी प्रस्थापित सगळ्या राजकीय पार्ट्या आहेत त्यांच्या राजकीय पार्ट्याच्या अजेंडामध्ये हा आमचा आला पाहिजे. यासाठी आज आमची परिषद होती. परिषद खूप छान झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा आमचा जाहीरनामा जी कुठला प्रस्थापित पार्टी आणि पक्ष घेईल त्याच्यासोबत आम्ही सगळे राहू असा निर्णय आमच्या सर्व लोकांचा झालेला आहे.